राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे इचलकरंजी वस्त्रनगरीत सहर्ष सहर्ष स्वागत. इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी राष्ट्रवादी भवन उद्घाटन नामदार अजितदादा पवार यांच्या हस्ते व भव्य कार्यकर्ता मेळावा. या कार्यक्रमाला हजारोंच्या संख्येने उपस्थित रहा. स्थळ राष्ट्रवादी भवन, राजाराम स्टेडियम, इचलकरंजी. निमंत्रक इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या इचलकरंजी येथील शहर कार्यालयाचे राष्ट्रवादी भवनचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या हस्ते होत आहे. त्यानिमित्त राष्ट्रवादी काँग्रेसचा कार्यकर्ता मेळावाही आयोजित करण्यात आला आहे. राजाराम स्टेडियम येथील प्रांत कार्यालयासमोर रोडवरच हा मेळावा होत आहे. याची जोरदार तयारी सुरू आहे. स्टेज, सभामंडप उभारण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. दरम्यान आज दुपारपासून हा मार्ग बंद करण्यात आला आहे. तसेच उद्या पूर्ण दिवस हा मार्ग बंद राहणार आहे. या कार्यक्रमामुळे शहर वाहतूक शाखेकडून वाहतूक मार्गात बदल करण्यात आला आहे. जनता चौक ते हवामहाल चौक या एकेरी मार्गातून कार्यक्रमाच्या दिशेने जाणाऱ्या सर्व वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. पर्यायी मार्ग मलाबादे चौक ते हवामहलकडे जाणाऱ्या सर्व प्रकारच्या वाहनांसाठी मलाबादे चौक ते छत्रपती शिवाजी महाराज पुतळा हा एकेरी मार्ग शिथिल करून एकेरी मार्गातून छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याकडे जाण्यास परवानगी देण्यात आली आहे. सदर वाहतूक बदल दिनांक दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री बारा ते दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ पर्यंत अंमलात असणार आहे.